पहिलंच बहार असल्यामुळे सहा क्विंटल ड्रॅगन फ्रुट निघाले. दोनशे रुपये किलोप्रमाणे घरूनच मागणी होती त्यांना. एक लाख वीस हजार रुपयाचे ते झालेले आहे.
रावेर तालुक्यातील सावदा गावातील बापलेकानं जोडीनं शेतीचं नंदनवन उभं केलंय. दिलीप किसन वारके, निवृत्त पशुवैद्यकीय अधिकारी आणि त्यांचा मुलगा नेहल दिलीप वारके बीएससी ॲग्रिकल्चर आणि एमबीए इन मार्केटिंगचं शिक्षण घेतलंय. वारके यांनी साडेतीन एकरात जवळपास दहा प्रकारचे फळझाडे लावली.
नमस्कार, माझं नाव दिलीप किसन वारके.
नमस्कार, नेहल दिलीप वारके.
वारके यांनी दोन हजार एकवीस मध्ये ड्रॅगन फ्रुट आणि कागदी लिंबू या फळांची लागवड केली आहे. ड्रॅगन फ्रुटची एक एकर क्षेत्रात त्यांनी लागवड केलेली आहे. यासाठी लागणारी रोपे त्यांनी थेट सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे जाऊन आणले.
ड्रॅगन फ्रूटची याच्यासाठी निवड केली की जळगावकडे इकडे या क्षेत्रामध्ये कोणाकडेही ड्रॅगन फ्रुट नव्हतं आणि त्याची डिमांड पण होती, त्याच्यामुळे ड्रॅगन फ्रूटमध्ये वळलो. एक एकर त्याच्यासाठी ड्रॅगन फ्रूटचा बगीचा बनवलेला आहे.
ड्रॅगन फ्रुटच्या लागवडीसाठी त्यांना सुमारे चार लाख रुपये खर्च आलाय.
ड्रॅगन फ्रूटच्या लागवडसाठी आम्ही अगोदर सिमेंटचे पोल बसवावे लागले आम्हाला, कारण जवळजवळ एकरी चार लाख रुपये खर्च येतो त्याचा. कारण पो सिमेंटचा पोल उभा केला दहा बाय सहावरती, त्याला त्याच्यावरती रिंग बसवली आणि रोप हे आम्ही सांगोल्यावरनं आणले होते, सोलापूरकडनं.
वारके यांना पहिल्याच वर्षी ड्रॅगन फ्रुटचे सहा क्विंटल उत्पादन मिळाले. या फळाची त्यांनी दोनशे रुपये किलो दराने विक्री केली आहे. त्यातून त्यांना सुमारे एक लाख वीस हजार रुपयाचा नफा झाला.
मागच्या वर्षी फक्त ड्रॅगन फ्रूटमध्ये उत्पन्न चालू झालेलं आहे. अजून पहिलं वर्ष असल्यामुळे सहा सहा क्विंटल ड्रॅगन फ्रूट निघाले आणि ऑर्गॅनिक ड्रॅगन फ्रूट असल्यामुळे घरूनच दोनशे रुपये किलोप्रमाणे सहा क्विंटल एक लाख वीस हजार रुपयाचे झाले होते.
वारके यांनी फक्त पारंपरिक शेती नव्हे तर त्यांनी एक अनोखी फळबाग उभी केली आहे. यात ड्रॅगन फ्रुट, संत्री, मोसंबी, अंजीर, नारळ, चिक्कू, सीताफळ याच्यासह साग आणि मोहगनीची सुद्धा लागवड केली. पण ते इतक्यावरच नाही थांबलेत, तर शेतीतच त्यांनी शेततळे तयार केले आणि त्यातच मत्स्य व्यवसायही सुरू केला.
आम्ही लिंबूची पण लागवड केलेली आहे. हे कागदी लिंबू आहे आणि यालाही तीन वर्ष आता पूर्ण होत आहे. जवळपास दोन एक क्विंटल माल घेतला अजून फक्त त्याच्यातनं. आम्ही आमच्या शेतामध्ये सफरचंदाची सुद्धा लागवड केलेली आहे. जवळजवळ पंधरा ते वीस झाड सफरचंदाचे लावलेले आहे. अडीच वर्षानंतर हळूहळू पीक यायला लागलेलं आहे.
अंजीरची पण आम्ही दोन वर्ष झाले लागवड केलेली आहे आणि अजून त्यांनाही खूप अंजीर लागतं आहे, पण आम्ही अजून ते उत्पन्न नाही घेत आहे, कारण झाड डेव्हलप व्हायला अजून टाईम आहे. आणि ते सिन्नरवरनं तिकडनं नाशिकवरनं मागवलेले आहे रोपं. इथे मच्छीपालनसाठी आम्ही तलाव तयार केलेला आहे. हा तीस बाय तीस मीटरचा तलाव आहे आणि तीन मीटर खोल आहे. याच्यामध्ये जवळजवळ दहा हजार फिश आम्ही यावेळेला सोडलेली आहे आणि आता ती जवळपास अर्धा किलोच्या वरती आहे. याला एकूण जवळजवळ खड्डा खोदायला एक लाख तीस हजार रुपये खर्च आला होता, कागद बसवायला दोन लाख रुपये खर्च आला होता आणि कंपाऊंडसाठी दीड लाख रुपये खर्च आलेला आहे. पण या वर्षी आता त्याच्यामध्ये जे फिश टाकलेली आहे तिचं जर गणित पकडलं, जर एक फिश जरी शंभर रुपयाची गेली तरी ते आठ ते नऊ लाख रुपयाचं उत्पन्न येऊ शकतं अशी आशा आहे.